shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. पेट्रोल डिझेल टँकर चालकांनी संप पुकारल्याचे मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नगर शहरात पेट्रोल भरण्यासाठी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. वाहन चालकांकडून अपघात झाल्यास सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षे शिक्षा हा नवा कायदा केंद्र सरकारने मागे घ्यावा या मागणीसाठी देशभरात चालकांनी सोमवारपासून चक्काजाम आंदोलनाचे हत्यार उपसले. त्यामुळे नगर शहरात पेट्रोल पंपावर वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या असून बहुतांश पंप पहिल्याच दिवशी कोरडेठाक झाले आहे. लग्नाचे आमिष दाखवून एका चोवीस वर्षीय महिलेवर वेळोवेळी अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून चार जणांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशांत संतोष बुहाने, विशाल बुहाने, राजीव शाही असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर वेळोवेळी अत्याचार केला, यातून महिलेला दिवस गेले. यानंतर विश्वास संपादन करत डॉक्टरांकडून गर्भपात करून घेतला. त्यानंतर त्यांनी महिलेशी संबंध तोडले. याबाबत विचारणा केल्याने त्यांनी महिलेचा जातीवाचक शिवीगाळ केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. प्रशासनाने प्रस्तावित केलेले घरपट्टी व पाणीपट्टी वाढीला मनपाचे तत्कालीन पदाधिकारी नगरसेवकांनी नेहमीच विरोध केला. या विरोधामुळे तब्बल वीस वर्षापासून शहरात पाणीपट्टीत वाढ झालेली नाही. त्यामुळे मनपाचा पाणी पुरवठ्यावरील वर्षाचा खर्च पस्तीस कोटींच्या पुढे गेला असून वसुली अवघी दहा कोटींच्या आसपास आहे. मनपात आता आयुक्त प्रशासकही आहेत. खासगी वाहन चालकांना दमदाटी करून प्रवाशांमागे अवैधरित्या पैसे उकळणाऱ्या दोघांवर कोतवाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी कारवाई केली. वाहन चालकाच्या फिर्यादीवरून खंडणी मागितल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल केलाय. आर्षद सय्यद व शिफान दारूवाला अशी खंडणी मागणाऱ्या आरोपींची नावं आहेत. संपत आलेले नाताळ सुट्टी व एक जानेवारीला भीमा कोरेगावला विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी अनुयायांमुळे ahmednagar पुणे महामार्गावरील कायनेटिक चौकात प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. प्रवासी आपापल्या वाहनात सुमारे दीड ते दोन तास अडकून पडले होते. वाहतूक पोलीस उपलब्ध नसल्यामुळे प्रवाशांनी स्वयंस्फूर्ती खाली उतरून वाहतुकीचे नियमन केले. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.